दापोली पोलीस पाटील संघाचा सस्नेह मेळावा दापोली प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांच्या उपस्थितीत संपन्न. दापोली तालुक्यातील दापोली पोलीस पाटील संघाचा सस्नेह मेळावा गुरुवार दिनांक 13 जून रोजी संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दापोलीचे प्रांताधिकारी डॉक्टर अजित थोरबोले तसंच दापोलीच्या तहसीलदार अर्चना बोंबे मॅडम तसंच दापोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विवेक अहिरे आणि पोलीस पाटील संघाचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष विश्वनाथ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या मेळाव्याचे औचित्य साधत सेवानिवृत्त झालेल्या पोलीस पाटलांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला. या सस्नेह मेळाव्याला संबोधन करताना डॉक्टर अजित थोरबोले यांनी मार्गदर्शन केले.
कायदा व सुव्यवस्था ठेवण्याचं काम हे त्या ठिकाणी होत असतं. तर मला आनंद आहे की आपण या ठिकाणी एकत्र होऊन एक स्नेह मेळाव्यातून आपण एक चांगले विचार एकमेकाशी देवाणघेवाण होऊ शकतो. आता मी याच्या अगोदर ज्यावेळेस रावेर, फैजपूर या भागामध्ये होतो त्यावेळेस मुख्यतः कायदा व सुव्यवस्थेचा असा प्रश्न येत होता की मुख्यतः जे गावागावामध्ये भांडण असायचे, वादविवाद असायचे, तसेच हिंदू मुस्लिम जे वाद होते तो तिथं प्रसंग जास्त येते. त्यामुळे पोलीस पाटील ह्या पदाशी जवळचा संबंध त्यावेळेस येत होता. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे कोविड काळामध्ये पोलीस पाटील यांनी खूप चांगलं काम त्या ठिकाणी केलेलं होतं आणि आज इथेही पोलीस पाटील यांनी चांगलं काम केलं असणार आहे. मी फैजपूरमध्ये असताना 6 पोलीस पाटील ज्यांनी कोविड काळामध्ये ज्यांना काम करत असताना देहावसान झालं त्यांना प्रत्येकी 50 लाख रुपये मदत आपण शासनाच्या तर्फे तिथं दिलेली आहे कोविड काळामध्ये.
मी तुमचा जो पोलीस पाटलाचा ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये आहे, त्याच्यामुळे मला त्याचा फायदा नेहमी जाणवतो आणि तुम्ही किती लोक सगळे ऍक्टिव्ह आहेत ते पण लगेच कळतं. म्हणजे कोणी पोलिसांनी समजा एखादी गोष्ट टाकली की हे बघा ही व्यक्ती हरवली, नाव बघा, काय बघा, तुमच्या सगळ्यांचे जे रिप्लाय होते ना पटापट, की त्याच्यावर कळतं की तुम्ही सगळे ऍक्टिव्ह आहात आणि हे खूप महत्वाचं आहे. ॲक्च्युली पोलीस हे वर्दीतले आहेत आणि तुम्ही बिना वर्दीतले पोलीस आहात एक प्रकारे, बरोबर की नाही? तर खूप चांगलं वाटलं की दापोलीचे सगळे पोलीस पाटील खूप ऍक्टिव्हली काम करतायत. महत्वाचं म्हणजे आता या पावसाच्या दिवसांमध्ये तुमचे मेसेज येत होते की इथे पाऊस सुरू झाला, तिथे पाऊस सुरू झाला. मला खूप चांगली गोष्ट वाटली, कारण पाऊस पडले की आम्हाला फार टेन्शन असतं. दरडग्रस्त भाग आहे, तिथे कुठे काही प्रॉब्लेम झाले का, माती खाली आली का, रस्त्यावर पाणी गेलं का, हे अनेक विषय असतात आमचे, ते कन्सर्न असतात आम्हाला. आणि त्या निमित्ताने म्हणजे आता नैसर्गिक आपण पावसाच्या तोंडावर आपली जी बैठक आहे त्या निमित्ताने तुम्हाला दोन गोष्टी सांगायला मिळत आहेत, पण मलाही बरं वाटलं की तुम्ही आता प्रत्येक गावामध्ये जा, म्हणजे आमचे तलाठी असतात पण तलाठी काय होतं प्रत्येक गावामध्ये नसतो, तर म्हणजे बातमी त्याच्यापर्यंत पोहोचवणार तुम्हीच असता.
तुम्ही आमचे सगळे हात डोळे आहात की तुम्हाला सगळं दिसतंय आणि तुम्ही मदत करता, पटकन धावून जाता त्या गोष्टीसाठी. तर मी या निमित्ताने एवढंच तुम्हाला सांगू इच्छिते की पावसाच्या दिवसामध्ये सुद्धा कुठेही जास्त पाऊस असेल, वादळ वारे असतील, कुठेही काही नुकसान होत असेल, रस्त्यावर एखादं झाड पडलं, एखाद्या पुलावर पाणी आलं, रस्ता बंद झाला किंवा असं तुम्हाला काही धोकादायक गोष्ट वाटली तर कृपया तात्काळ त्या ग्रुपवर मेसेज जरी टाकला तर ग्रुपवर मी मेसेज बघत असते.
आज काही पोलीस पाटील सेवानिवृत्त झाले. खरं पाहायला गेलं तर सेवानिवृत्त म्हणणं म्हणजे त्यांच्यासाठी योग्य ठरणार नाही, का तर तुम्ही फक्त सेवेतून सेवानिवृत्त झाला, आमच्या सेवेतून आम्ही तुम्हाला केव्हा निवृत्त करायचं हे आमचं आम्ही ठरवू. त्याच्यामुळे तुम्हाला हे काम हे करावंच लागणार आहे. ठीक आहे, आता पोलीस पाटील म्हणून काम करत होता, आता याच्यानंतर पुढच्या कालावधीमध्ये पोलिसांचे एक थोडंसं निकटवर्तीय म्हणून तुम्हाला काम करावं लागेल, कारण याच्यातून आम्ही तुम्हाला काय सेवानिवृत्त करणार नाहीये. हा, आता मात्र थोडंफार घरी वहिनींना वगैरे वाटणार आहे की बाबा हा सकाळी माणूस सकाळी 5-6 वाजता जात होता, सायंकाळी 8 वाजता येत होता. आता थोडंसं तुम्हाला घरामध्ये सुद्धा वेळ थोडं स्पेंड करावा लागणार आहे. हा वेळ यापूर्वी तुम्ही गावासाठी दिलाय, तो काहीसा कमी करून तो तुम्हाला कुटुंबासाठी सुद्धा द्यावा लागणार आहे. कारण अशी एक गोष्ट आहे की जी दिल्यानंतर संपत नाही, ती गोष्ट म्हणजे आनंद आहे. आणि आनंद ही गोष्ट तुम्ही आतापर्यंत कुटुंबाला फार कमी प्रमाणात दिली, कारण गावाच्या आनंदासाठी तुम्ही आतापर्यंत जे काम केले ते अतिशय उत्कृष्ट आहे. आणि आता कुटुंबासाठी तुम्हाला काही वेळ देऊन तो आनंद तुम्हाला कुटुंबामध्ये द्यायचा आहे, त्याच्यामुळे हा आनंद द्विगुणित होईल तुमच्या कुटुंबाचा. या दृष्टिकोनातून सुद्धा तुम्ही प्रयत्नशील असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे जरी तुम्ही आता सेवानिवृत्त झाला असला तरी सुद्धा तुम्ही तुमचं काम मात्र थांबवायचं नाहीये, का तर हे काम तुम्हाला गावासाठी करायचं आहे, एव्हाना तुम्हाला सामाजिक बांधिलकी म्हणून हे तुम्हाला काम करावं लागणार आहे.
यावेळी पोलीस पाटील संघाचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष विश्वनाथ पाटील यांनी पोलीस पाटलांना भेडसावणाऱ्या समस्यांबद्दल मार्गदर्शन केले.
अनेक पोलीस पाटलांच्या समस्या आहेत की अजून नवीनच भरती झाली आहे, पण अजून 30% भरती गावातल्या बाकी आहेत आणि त्या लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रांत साहेबांना, तहसीलदार साहेब मॅडमना तशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. पोलीस पाटील काम करत असताना सेवानिवृत्त झाले, पण पोलीस पाटला निवृत्त झाल्यानंतर पोलीस पाटील हे मानधनावर पद आहे, पण सेवानिवृत्त झाल्यानंतर पोलीस पाटील यांना कोणतीही ठोस रक्कम शासनाकडनं मिळत नाही. त्यासाठी आम्ही नक्कीच पाठपुरावा मागणी केलेली आहे आणि त्याचा पाठपुरावा करून पुढील पोलीस पाटलांच्या भविष्यासाठी सेवानिवृत्त झाल्यानंतर पोलीस पाटलांना एक निवृत्त झाल्यानंतर ठोस रक्कम मिळावी अशी आमची शासनाकडे विनंती आहे.
यावेळी पोलीस पाटील संघाचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष विश्वनाथ पाटील यांनी पोलीस पाटलांना रेशनवरील धान्य घेऊ नये अशा सूचना केल्या.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विक्रांत बिवलकर, पोलीस पाटील आसुद यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी दापोली तालुका पोलीस पाटील संघाचे अध्यक्ष श्रीकांत बैकर, उपाध्यक्ष रंजन प्रसादे, सचिव विजय सकपाळ, खजिनदार गौरत, कोकण संघटक आतिश भागवत, जिल्हा उपाध्यक्ष आत्माराम मंडलिक तसंच पोलीस पाटील संघाचे कार्याध्यक्ष प्रकाश वाघजे, जिल्हा पोलीस पाटील संघाच्या महिला प्रतिनिधी सोनल खामकर या सर्वांचे सहकार्य लाभले. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.